गारुडी दुपार झाली होती गावाचा बाजार भरत होता गारुड्याने बाजाराला जायची तयारी केली त्याने आपल्या खेळातील अजगर व नाग यांची डालगी टोपली बाजूच्या काठीला अडकवली गारुड्याने ती कवड आपल्या खांद्यावर घेतली आणि तो पुढे निघाला त्या ओझ्याने तो लवू लागला त्याच्या थोरल्या मुलांनीही एक मोठी पुतडी आपल्या खांद्यावर घेतली आणि तोही निघाला त्याच्या पाठोपाठ त्याचा धाकटा मुलगा आणि बायकोही चालू लागली गारुडे आपला खेळ घेऊन बाजाराच्या पटांगणात आला त्याने आपल्या खांद्यावरची डालगी टोपली खाली उतरवली पोतडीतून पुंगी काढली पायात घोंगरांचा साळ बांधला तो पुंगी वाजवत तालात नाचू लागला बाजारकरी आणि मुले बाळी पुंगीच्या आवाजाच्या दिशांनी धावू लागली गारुड्याच्या भोवती गर्दी जमली गारुड्याचा खेळ गारुड्याचा खेळ असा मुलांनी आरडाओरडा केला गारुड्याच्या भोवती मुलांनी घोळका केला गारुडी पुंगीच्या तालात आपल्या पायातील चाळ आपटत नाचू लागला लोकांनी गर्दी केलेली पाहून गारुड्याने खेळाला सुरुवात केली पुंगी वाजून त्याने मोठी टोपली उघडली त्यातून भला मोठा लांबच्या लांब अजगर बाहेर काढला तो अजगर आपल्या खांद्यावर घेऊन गारुड्याने एक गोल फेरी मारली तो अजगर पाहून मुले बिचकली न सांगता जरा मागे सरकून उभी राहिली त्या अजगराला पाहून काही जण म्हणाले अबब केवढे मोठे हे जनावर दुसरा एकजण म्हणाला अरे तो अख्खा कोंबडा गिळतो माणसाला करकसून ठार मारतो असा भला मोठा अजगर मिरव झाला मग त्याला खांद्यावरून खाली सोडता सोडता गारुड्याने उगाच गमतीने भीतीची हुलकावणी दिली त्यावर लोक दचकले दाटी दाटीने उभी राहिलेली मुले एकमेकांना धडकली गारुडी पुन्हा पुंगी वाजू लागला पुंगीच्या नादात नाचू लागला मग त्याने दुसऱ्या टोपलीचे झाकण काढले आणि तो मोठ्याने म्हणाला चल चल राजा चल मग काय विचारता त्या टोपलीतून पिवळागरद नाग फडा काढून उभा राहिला पुंगीच्या तालावर डोलू लागला त्या फड्या नागाला पाहून काही जणांनी हात जोडून भक्तिभावाने नमस्कार केला काही त्याला पाहण्यात दंग होऊन गेले पुंगी वाजत होती पायातील चाळांचा आवाज निराधत होता नाग डोलत होता आणि देहवान विसरून लोक खेळ पाहत होते गारुडी आपल्या भोवती जमलेल्या सर्व लोकांना हात जोडून म्हणाला लहान थोर सावकार साव तालेवार लोक द्या पैसे दोन पैसे मनाच्या खुशीने द्या हात हातखिशात जाऊ लागले त्या नागाच्या फडावर भराभर पैसे पडू लागले गारुड्याचे पोरे पटापट पैसे उचलू लागले एका पोराने हातात ताटली घेतली आणि तो गर्दीत पैसे मागत हिंडू लागला त्या ताटलीत कोणी पैसा दोन पैसा टाकू लागले ताटलीत पैसे पडत होते त्यांचा खळखळ खल आवाज होत होता ताटली फिरून झाली गारुड्याचा खेळ संपला लोक आपापल्या कामाला निघून गेले गारुडाने आपल्या दुपारच्या जेवणाची जे भाकरी तेथेच सोडली